येणार आहे. आणि मित्रांनो बघा, वर्क कंटिन्यू चाललेलं आहे. असं नाही की इथे केसरिया टेक्सटाईल कंपनी सांगते काही, दाखवते काही नाही. लाईव्ह व्हिडिओ चाललेला आहे किंवा त्यांना कलेक्शन्स कसे हवे ते जर तुम्ही ओळखला ना मित्रांनो, तर तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार. दीडशे दोनशे पर्यंत हवे, अडीचशे तीनशे पर्यंत हवे, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व फॅन्सी कलेक्शन तुम्हाला दाखवलं जाईल. मित्रांनो, समर सुरू झालाय आणि समरच्या अकॉर्डिंग आपल्याला जे कलेक्शन्स हवे ते तुम्हाला व्याजबी भावामध्ये भेटणार आहे केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये. आणि इथे आपण जर सुरुवात केली तर तुम्ही पाहू शकतात माझ्या हातामध्ये फक्त एकशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला साडीचा कलेक्शन भेटणार आहे. फार सुंदर कलेक्शन आहे आणि मटेरियल जर बघितलं तर एकदम सॉफ्ट असं राहणार आहे. आणि याच्यात आपण कलेक्शन बघितलं किंवा पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला फारच आकर्षक अशा प्रकारचे पॅटर्न पाहायला मिळतील. डिझाईन जर बघितल्या तर तुम्हाला असंख्य डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा, पूर्ण झिगझॅग पॅटर्न तुम्हाला येणार आहे आणि याचं कलेक्शन जर बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन येणार आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारची बॉर्डर घेतली आहे. आणि पॅटर्न मित्रांनो याच्यात तुम्हाला असंख्य असे पाहायला मिळतील. बघा, पॅटर्न कसेही असो तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व चांगलंच दिसतं, पण जेव्हा तुम्ही इथे केसरिया टेक्सटाईल कंपनीला याल, इथे भेट द्याल आणि जेव्हा तुम्ही बघाल की नाही एकशे पंच्याण्णव रुपयाला जी साडी मला भेटते ती कशी राहणार आहे किंवा त्याचं लुक कसं राहणार आहे, तर इथे तुम्ही बघा पाहू शकतात छान अशा प्रकारचं विथ ब्लाऊज कलेक्शन दिलंय. पॅटर्न तुम्हाला असंख्य भेटतील. का? कारण इथे जर तुम्ही माझ्या पाठीमागे किंवा जिथे तुमची नजर जाणार आहे तिथे तुम्हाला फॅन्सी कॉटनचं कलेक्शन पाहायला भेटणार आहे. बघा, बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला हवं आहे तेच तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. सर्वात मोठी गोष्ट की आपल्या ग्राहकांना काय हवंय किंवा त्यांना कलेक्शन्स कसे हवे ते जर तुम्ही ओळखला ना मित्रांनो, तर तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. का? कारण आता बघा, मी तुम्हाला जे पॅटर्न दाखवणार आहे ना, फार सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न आहे फॅन्सी कॉटनमध्ये. कारण आपल्याकडे बघा जॉब पर्सन असो किंवा लग्न प्रसंगामध्ये आपल्याला अशा प्रकारचं कलेक्शन हवंय तर तुम्ही पाहू शकतात शायनिंग मटेरियल येणार आहे, सुंदर अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट लटकन झालरचं पूर्ण बॉर्डर येणार आहे. आणि साड्यांचं आपण क्वालिटी किंवा पॅटर्न बघितले फार आकर्षक अशा प्रकारचे. बघा बॉर्डर तुम्ही पाहू शकतात, छान अशा प्रकारचं पूर्ण एम्ब्रॉयडरी टचअपचं पूर्ण काम घेतलेलं आहे. आणि वरती तुम्ही जे पाहताय लहान लहान बुट्ट्या, त्या तुम्हाला अशा प्रकारचं पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळेल. पॅटर्न तुम्ही पाहू शकतात, फार आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. आणि सर्वात मोठी गोष्ट की आता उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जे कलेक्शन्स हवे, जे पॅटर्न हवे ते तुम्ही इथे पाहू शकतात. अशा प्रकारचं वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन सहा तीस ही कट पूर्ण येणार आहे. बघा आता साडी जर तुम्ही बघताय पण साडीचं लुक कसं राहणार आहे ते तुम्ही पाहू शकतात. बघा वाव ब्युटिफुल, म्हणजे जेवढी सुंदर क्वालिटी आहे ना मित्रांनो, बघा तुम्ही पॅटर्न बघा, वाव, फार आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे. वर्क तुम्ही पाहू शकता, पूर्ण वर्क दिलंय, झालर तुम्हाला भेटणार आहे आणि लाईट वेट आहे, कारण ग्राहकांना फॅन्सी आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन हवंय तर ते सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. साडीचं लुक तुम्ही पाहू शकतात, लेंथ तुम्ही पाहू शकता, सिक्स थर्टी कट पूर्ण येणार आहे. वर्क तुम्ही पाहू शकतात, जे तुम्ही दामन बघताय पूर्ण अशा प्रकारचं वर्क येणार आहे. आणि मित्रांनो बघा, वर्क कंटिन्यू चाललेलं आहे, असं नाही की इथे केसरिया टेक्सटाईल कंपनी सांगते काही दाखवते काही नाही, लाईव्ह व्हिडिओ चाललेला आहे, तुम्ही स्वतःच पाहू शकतात की कशा प्रकारचं पॅटर्न आहे. बघा इथून जर बघितलं तर तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. बघा हा पंचवीस सेंटर जर सोडला तर एक मीटरचा पूर्ण ब्लाऊज म्हणजे सिक्स थर्टी कट प्रॉपर तर प्रॉपरच येणार आहे. म्हणजे असं नाही की कट कमी राहणार आहे किंवा पॅटर्न तुम्हाला कमी दाखवले जातील, नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे कलेक्शन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण बघा आता हे तुम्हाला मी दाखवतोय पॅटर्न लिनन फॅब्रिक वरती हे पूर्ण सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचं काम येणार आहे. लटकन तुम्ही पाहू शकता, दोन कलरच्या लटकन दिलेले आहे, किती छान अशा प्रकारचे लटकन आहे बघा. कारण समर अकॉर्डिंग हे जे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय ना, फार सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. त्याचबरोबर नेक्स्ट पॅटर्न आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारची एम्ब्रॉयडरीची नेटची बॉर्डर घेतलेली आहे. इथे जर मध्ये पाहिलं तर बुट्टी कॉन्सेप्ट तुम्हाला येणार बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे आणि सुंदर अशा प्रकारचं ट्रान्सपरंट तुम्हाला कलेक्शन राहणार. लिनन वरती हे पूर्ण कलेक्शन घेतलंय, फार सुंदर रूप कामना या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला हवंय तर केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्यायला विसरू नका. बघा आता हे नेक्स्ट तुम्हाला मी दाखवतोय किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन आहे. मल्टी एम्ब्रॉयडरीचं तुम्हाला टचअप भेटणार आहे. तुम्ही लटकन पाहू शकतात किती छान अशा प्रकारचे, आणि मध्ये तुम्ही जे पाहताय विविंगचे बुट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे तुम्हाला फॅन्सी कॉटन हवंय त्याच्यात पण तुम्हाला अशा प्रकारची रेंज हवी आहे, अशा प्रकारचं कलेक्शन हवंय तर आमच्याकडे असंख्य प्रकारचे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. बघा वेळ मर्यादित असतो त्यामुळे आम्ही काही मर्यादित कलेक्शन तुम्हाला दाखवतो, पण मित्रांनो जर तुम्हाला जास्त माहिती हवी असेल, जास्त कलेक्शन तुम्हाला बघायचे असेल तर डायरेक्ट कॉल करा, नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, पीडीएफ लिंक तुम्हाला भेटणार आहे, व्हिडिओ कॉलिंगची सुविधा तुम्हाला भेटणार आहे. डायरेक्टली कॉल करा, आमचे जे सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे तुम्हाला सर्व कलेक्शन दाखवतील की तुम्हाला काय रेंजची हवी आहे. तुम्हाला दीडशे दोनशे पर्यंत हवंय, अडीचशे तीनशे पर्यंत हवंय, म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व फॅन्सी कलेक्शन तुम्हाला दाखवलं जाईल. त्याच्यात तर तुम्ही चॉईस करा आणि तेच प्रोडक्ट साईडला होऊन त्याचं स्कॅनिंग होणार आहे आणि तेच अमाऊंट, तेच पीडीएफ किंवा त्याचं कोटेशन तुमच्या मोबाईलवर येणार आहे. म्हणजे तुम्ही जर पंधरा हजाराचा माल घेतलाय, पन्नास हजाराचा माल घेतलाय, तर तेवढाच बिल बनणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, कारण इथे मला एकदा व्यवसाय नाही करायचा आहे, मला तुम्हाला गाईडलाईन करायची, व्यवसाय कसा करायचा आहे, व्यवसायाला वाढवायचा कसं आहे, म्हणजे वन बाय वन सर्व तुम्हाला माहिती इथे दिली जाते. तर कलेक्शन्स, पॅटर्न्स आणि जी माहिती तुम्हाला दिली नक्कीच आवडली असेल मित्रांनो. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.